खानसोळीचं घर कोणतं होय हो?
कस काय, आता काय केलं त्यानं?
काय केलं नाही हो, सोयरीकीला आल्या, मग पोरगी द्यायची तिथं.
अर, दुसरं पोरग भेटलं नाही का तुम्हाला कोणी?
कसं काय हो, पोरग चांगलं नाही काय?
यामध्ये सांगतो.
अहो सांगा की.
अहो काय सांगू तुम्हाला, अख्ख्या नांदेड जिल्ह्यामध्ये त्याच्यासारखं टपोरी आणि लपडेबाज पोरग नसेल.
अहो पण लग्नाच्या आधी पोराचे एक दोन लफडे राहतातच की.
अहो एक दोन लपड्याचं तर सोडाच, पण वीस पंचवीस लाखाचं कर्ज आहे त्याच्यावर. बँकेनं घरावरचे पत्र काढून नेले त्याच्या, म्हणून तर आता स्लॅब टाकले त्याने.
चांगलं आहे की मग, कसं का पन्नास स्लॅब तर पडले की त्याच्या घरावर.
अहो तुम्हाला कसं कळणार तरी मला सोयरीक मोडायची त्याची.
हा, अहो पण पोरग तो एक नंबर आहे की.
अहो पोराला काय बघता, एक एकर सुद्धा वावर नाही, दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करून खातात.
अहो पण सातबारा आहे की त्याच्या नावानं, मला का तुमचा भरोसा येणार चलाय बा.
अहो मी जर खोटं बोलत असेल तर माझ्या मेलेल्या बापाची शपथ खातो, आणि मग एक जरी शब्द खोटा निघाला तर मया पायातले चप्पल काढा आणि तुमच्या थोबाडीत मारा.
आता अवघड झालं की हो, कुठं सोयरीक जमू आता.
अहो टेन्शन कशाला घेता, माझा पोरगा आहे की.
काय करते तुमचं पोरग?
अहो पोलीस होता होता राहिले एका मार्कानं.
म्हणजे एकच मार्क कमी पडले का त्याला पोलीस व्हायसाठी?
नाही हो, त्याला एकच मार्क पडलाय परीक्षेमध्ये, पण मला माझ्या पोरावर शंभर टक्के गॅरंटी आहे की त्यानं पुढच्या पन्नास साठ वर्षामध्ये एकदा तरी पोलीस होऊन दाखवतेच मला.
बरं तुमच्या पोराचं वय काय आहे?
अहो त्याचं वय आहे छत्तीस, पण दिसते एकवीसच.
मग ते पोरग कुठं वय, माणूस वय, एवढ्यासाठी कशा लग्न करतात त्याचा? आता सोडा त्याला मटावर आणि चला हो, इथं देण्यापेक्षा आपल्या पोरीला हिरीत ढकलूया.
<laughs>